महाराष्ट्र राज्याचे संघटक, राज्य संघटक आदरणीय विजयकुमारी चोरपगार सर हे त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती.
आमच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षांना पण घ्या सोबत.
सोबतच राष्ट्रीय कोषाध्यक्ष.
म्हणजे राज्य आणि केंद्र दोन्हीच्या वतीनं स्वागत होईल.
खूप खूप अभिनंदन. तर त्याचं थोडक्यात मी एक सांगतोय की 20/8/2017ला ही जी आपली वंदना सुरू झाली, त्याच्या फक्त एक हप्तापूर्वी सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय बडनेरा या ठिकाणी आदरणीय प्रकाश बोरकर सर यांच्या नेतृत्वाखाली एक छोटीशी एक मीटिंग झाली. त्या मीटिंगला 10-20 पदाधिकारी आम्ही उपस्थित होतो आणि त्यांनी एक मानस केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला आदेश दिलेला आहे की दर रविवारी बौद्धांनी या विहारामध्ये गेलं पाहिजेत आणि आपली वंदना घेतली पाहिजेत. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देऊन आम्ही लगेच 20/8/2017 रोजी कुठे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे मध्यवर्ती स्मारक आहे बडनेरा शहरामध्ये अशोकनगर या ठिकाणी पहिली वंदना त्या ठिकाणी सुरू केली 20/8/2017 रोजी. आणि त्या वंदनेला 6 भंतेजी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही ह्या वंदनेला सुरुवात केली. अमोल बोधीजी थेरो, चंद्रमणी पटिशन असे 6 भंतेजी होते. त्यानंतर हा कारवा आणि त्या वंदनेला फक्त आमचे म्हणजे सर्व 29च सभासद त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर हा कारवा आमचा दर हप्ता हप्ता करत वाढत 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 गेला आणि जवळपास 50 वंदना आम्ही पूर्ण झाल्यानंतर 50वी वंदना जेव्हा येणार होती तेव्हा पुन्हा मनात विचार आला की एक मोठ्या प्रकारे काहीतरी आपण एक 50वी वंदना साजरी करूया. त्यानंतर आम्ही 50वी वंदना सार्वजनिक कपिल विहार या ठिकाणी संपन्न केले. त्या ठिकाणी सुद्धा भंतेजी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तेव्हा या 50व्या म्हणजे 51व्या वंदनेला त्यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे त्या काळात जिल्हाध्यक्ष, अमरावती जिल्हाध्यक्ष आदरणीय चोरपगार साहेब होते, हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या उपस्थिती अध्यक्षतेखाली त्यानंतर वालुंद्रे साहेब होते, यांच्या उपस्थितीमध्ये तो मोठ्या प्रमाणात आम्ही त्या सभागृहामध्ये कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न केला. असंच करत करत आम्ही एक त्यानंतर सातत्य ठेवत अनेक विहार असे जोडत गेलो आणि 100वी वंदना पण आम्ही त्या ठिकाणी या सार्वजनिक कपिल विहार बुद्ध विहार या ठिकाणी 100वी वंदनेचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा केला. त्यावेळेस या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते NV Valondre साहेब, अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस होते. त्यानंतर निशाताई शेंडे ह्या का वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यात विद्याताई वानखडे, प्रकाश बनसोड, नगरसेवक रवींद्रजी गेडाम, कोषाध्यक्ष अमरावती जिल्हा आणि निमंत्रक प्रकाश बोरकर सर यासहित अनेक असे उपस्थित होते. आणि तेव्हा जवळपास आमच्या जे विहारामध्ये आम्ही म्हणजे वंदना करत होतो तर जवळपास 40 विहाराचे प्रतिनिधी त्या विहारा त्या काम म्हणजे 100व्या वंदनेला उपस्थित होतो. आणि संपूर्ण या बडनेरा शहरामधून आम्ही ते परिक्रमा काढली भंतेजीच्या नेतृत्वाखाली. त्यावेळी सुद्धा जवळपास 10 भंतेजी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि धम्मदेशना वगैरे तसे झाले. अशा एक 100वी वंदना झाले. त्यानंतर असाच आमचा एक जो उपक्रम होता हा सतत चालत झाला. मध्ये काय झालं की कोरोना आला आणि या कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे संपूर्ण जवळ बंद झाले. तर ते 20/3/2020 पासून हा कोरोना सुरू झाला. सगळी विहारं बंद झाले, सगळे व्यवहार ठप्प झाले. आम्ही नाईलाज असतो काही काळामध्ये आम्हाला ती वंदना मग ते काय करावं लागले, स्थगित करावे लागले. जेव्हा कोरोना शिथिल झाला त्यानंतर 29 नोव्हेंबरला आम्ही पुन्हा एक हा प्रकाश बोरकर सरांच्या नेतृत्वामध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये पुन्हा ठरवलं की आता आपला हा जो कोरोना शिथिल झालेला आहे तर आपला जो हा वंदनेचा कार्यक्रम आहे, हा वंदनेचा उपक्रम याच्यामध्ये आपण सातत्य त्या ठिकाणी ठेवूया. आणि नंतर तोपर्यंत आमच्या 132 वंदना पूर्ण झाल्या होत्या आणि 133वी वंदनापासून नंतर आम्ही कुठे या ग्रामीण विभाग नांदगाव खंडेश्वर तालुक्यात लुंबिनी बुद्धविहार दाभा इथून पुन्हा सुरुवात केली आणि हा उपक्रम सतत सातत्यपूर्ण सुरू झाला. त्यानंतर 7/8/2022 रोजी आमच्या वंदनेला 200 वंदना पूर्ण झाली. 200वी वंदना हे आम्ही पवित्र आपलं जे स्थळ आहे दीक्षाभूमी, या दीक्षाभूमीवर 200वी वंदना आम्ही माननीय <clears throat> Vijaykumarji Chorpagar, तेव्हा हे विभागीय संघटक होते, आज राज्य संघटक आहे, तेव्हा ते विभागीय अमरावती विभागीय संघटक होते आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली भदंत अमोल बोधी थेरो होते, जिल्हाध्यक्ष विलासराव मोहाडे होते, रवींद्रजी गेडाम होते, असे अनेक असे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी 200 वंदना मुख्य त्या स्तूपामध्ये कोणाला प्रवेश नव्हता, पण त्या ठिकाणी 200 वंदना मुख्य स्तूपामध्ये आम्ही त्या ठिकाणी संपन्न केली. आणि तिथून नंतर मग आम्ही धार्मिक स्थळांना काही भेटी दिल्या, जसं की कामठीचं प्रसिद्ध स्थळ आहे तर ड्रॅगन पॅलेस, त्याचप्रमाणे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वस्तूचं संग्रहालय आहे चिंचोली, या ठिकाणी सुद्धा आम्ही भेटी दिलेल्या आहेत. असं केलं. हा उपक्रम आमचा सतत चालूच होता. त्यानंतर मागच्या वर्षी 7 वर्ष म्हणजे 20/8/2023ला आमचे 6 वर्ष पूर्ण झाले आणि 7व्या वर्षामध्ये आम्ही त्या वंदनेला पदार्पण करायचं. मग कुठं करायचं, ही विशेष वंदना कुठे घ्यायची वर्धापन दिनाची? तर या वर्धा जिल्ह्यामध्ये येनाडा हे गाव आहे, धम्मप्रकाश उपासना केंद्र, त्या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय महासचिव आहेत सत्यानंदजी महाथेरो यांच्या उपस्थितीमध्ये आणि तिथे आम्ही ती वंदना संपन्न केली. ती वंदना होती आमची 252वी. त्यानंतर मग नुसतं वंदनाच नाही केली तर त्या परिसरामध्ये काही धार्मिक स्थळ असेल, जसं की सालबर्डी आहे, सालबर्डीला त्या ठिकाणी लेणी आहेत, तर त्या लेणींना भेट दिली, तिथल्या विहारांना भेट दिली. प्रसिद्ध तिथलं एक धरण आहे, त्या धरणाला सुद्धा भेट दिली. असं हे हा आमचा उपक्रम सातत्यपूर्ण असा सुरूच होता. त्यानंतर मग धम्मस्थल एक आयोजित केले की जी 260वी वंदना होते, त्या ठिकाणी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातले जे काही शाखा असते त्या शाखेचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. तेव्हा आम्ही जेतवन, चापर्डा या ठिकाणी सुद्धा सहल केली. त्या सहलीमध्ये जवळपास 51 असे सदस्य होते. आज ही आपली ही 300वी वंदना होत आहेत. या वंदनेपर्यंत आम्ही किती विहारं जोडली असतील तर बडनेरा जे शहर आहेत या बडनेरा शहरामधील संपूर्ण 22 शहरं आम्ही त्याला जोडलेली आहेत. तर अमरावती शहरामधील 29 विहारं जोडलेली आहेत. अमरावतीचा जो बडनेराला लागून जो ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागातली 2 विहारं जोडली. नांदगाव खंडेश्वर तालुका सहज लागून आहे, तिथली 19 विहारं जोडली. तसंच भातकुली तालुक्याचा काही भाग आमच्या तालुक्याला लागून आहे, तर तिथले 2 विहारं जोडली. असे या 300च्या या वंदनेपर्यंत एकूण आम्ही 74 विहारं हे जोडलेले आहेत. आणि संपूर्ण म्हणजे एक साखळी आमची ती त्या ठिकाणी ही सुरूच राहते. एक बाय वन बाय वन विहार हे सातत्यानं सुरू राहते. तर नुसतं वंदनाच नाही तर यासोबत आमचे शाखा जोडण्याचं सुद्धा काम असतं. तर आम्हाला लागूनच नांदगाव खंडेश्वर तालुका आहे. या नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या या ग्रामीण भागामध्ये 5 शाखा आम्ही स्थापन केलेल्या आहेत. त्यानंतर बडनेरा शहरामध्ये महिला शाखा आहे, एक महिला शाखा त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. सोबतच समता सैनिक दला जे आम्ही स्थापन केलं, या समता सैनिक दलामध्ये सुरुवातीला फक्त आम्ही किती 6 लोक होतो. त्यानंतर आज या समता सैनिक दलामध्ये आमचे 27 लोक त्या ठिकाणी त्या युनिटमध्ये सहभागी झालेले आहेत. ते युनिट आमचं हे संपूर्ण असं युनिट कार्यरत त्या ठिकाणी आहे. त्या समता सैनिक दलाचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही 2 दिवस घेतलेलं आहे. कार्यकर्ता प्रशिक्षण ते पण 1 दिवसाचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका दिवसीय त्या ठिकाणी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी त्या सहलीमध्ये उपस्थित होते. 5 दिवसाची पण सहल आयोजित केली होती, ज्या महाड आहे, वणद आहे, ही जी ठिकाण आहे. सुरुवातीला आम्ही फक्त 25 फक्त सभासद होतो, फक्त 25 लोकांचं मासिक आमच्याकडे येत होतं. आजच्या घडीला आज या धम्मयान मासिकाचे आमच्या बडनेरा शाखेचे नांदगाव शाखेमध्ये मिळून एक जवळपास 51 सभासद, नियमित सभासद या धम्मयान मासिकाचे सुद्धा आम्ही केले आहे. अशा प्रकारे ह्या आमच्या बडनेरा अमरावती महानगर शाखेचा हा एक वंदनेचा जो उपक्रम सुरू आहे, सातत्य आमचं जे सुरू आहे या तो आज सुरू आहे, पुढे सुद्धा सुरू राहील. आणि मग इथे वंदना 50, 100, 200, 300 वंदना तर कुठे घ्यायची? तर आम्ही ठरवलं की आमचे दोन स्थळ आमच्या समोर होते. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मस्थळ म्हणजे महू आणि दुसरं होतं चैत्यभूमी आपलं नागपूर. तर बहुमताने सगळ्यांचा कल आमचा इथे झाला की कुठे आपली ही जी 300 वंदना आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक पवित्र भूमीवरच आपली 300 वंदना इथे या ठिकाणी घ्यावी असं सर्वानुमते आम्ही ठरवलं. आणि बोरकर सरांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय सन्मान्य विजयकुमारजी चोरपगार सर, की ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत असं लाभत असतं, त्यांच्याच त्या मार्गदर्शनाखाली आजची ही 300वी वंदना या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला राज्य
करते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक यांना सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला देखील मी त्रिवार वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला देखील मी त्रिवार वंदन करतो. आज रोजी भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्राचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, तसेच वंचित बहुजन आघाडीचे आणि विशेषतः आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला मी वंदन करतो. आजच्या भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगराचा जो उपक्रम आहे, ज्याला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण आज 7 वर्ष पूर्ण करून 8व्या वर्षाची सुरुवात कुठून करावी म्हणून आपण या पवित्र स्थळाला आलेलो आहोत आज, की इथून आपल्या आता 8व्या वर्षातील काय म्हणतो आपण त्याला प्रारंभ करीत आहोत, सुरुवात करीत आहोत या वंदना उपक्रमाला. म्हणजे याचा अर्थ वंदना उपक्रम थांबत नाही आहे. मी आमचे मान्यवर या विचारपीठावर असलेले या कार्यक्रमाचे छोटेसे आपले अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, महाराष्ट्र राज्याचे भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख, त्याचप्रमाणे या धम्मपीठावर उपस्थित असलेले आदरणीय BH Gaikwad साहेब, राष्ट्रीय सचिव भारतीय बौद्ध महासभेचे, तद्वतच आदरणीय SS Wankhede साहेब, प्रशिक्षण विभागाचे प्रमुख, या कार्यक्रमाला वेळोवेळी ज्यांच्या माध्यमातून मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला ते राष्ट्रीय कोषाध्यक्ष आदरणीय तेलतुंबडे साहेब, गेल्या 7 वर्षापासून ज्यांचं मार्गदर्शन या आमच्या सर्व उपक्रमाला लाभते आहेत ते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे संघटक विजयकुमारजी चौरपगार साहेब, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेश अध्यक्ष विलासरावजी वानखडे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सचिव संरक्षण विभागाचे रवींद्रजी इंगळे, त्याचप्रमाणे आज सकाळपासून या उपक्रमाचं कॅमेरा उपलब्ध करून देणारे या चैत्यभूमीचे कॅमेरामन आदरणीय आहिरे साहेब, जे मीडिया प्रमुख आहेत चैत्यभूमीचे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा महानगराचे सर्व प्रमुख लोक, सर्व प्रमुख पदाधिकारी, महिला शाखेच्या अध्यक्षा आणि सर्व प्रमुख पदाधिकारी, या सर्वांना प्रथम मैत्रीपूर्ण जय भीम करतो.
जय भीम.
मित्रांनो, खरं म्हणजे आज भारतीय बौद्ध महासभेच्या दृष्टीने, आपल्या अमरावती बडनेराच्या दृष्टीने अतिशय सोन्याचा दिवस आहे असं मी समजतो. छोटंसं आपण रोपटं लावलं आहे 7 वर्षापूर्वीचं, कल्पना आली डोक्यात, सर्व वातावरण पाहिलं होतं आपण कसं होत आहे सर्वीकडे, कुठे काम करायचं. बालपण तर गेलं आमचं भारतीय बौद्ध महासभेसोबत, कारण की त्यावेळेस भारतीय बौद्ध महासभेशिवाय दुसऱ्या कोणत्याही संस्था नव्हत्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करायसाठी.
पण तेव्हा समजत नव्हतं की नेमकं काय करायचं म्हणून, कारण की आमचे सर्व सिनियर लोक होते, वडिलांच्या वयाचे सर्व, ते एकच सांगत की बाबासाहेबांनी सांगितलं बौद्ध व्हा, आम्ही बौद्ध झालो, धम्माचा प्रचार करा आता. त्यामुळे त्या त्या पद्धतीने ते कार्याला सुरुवात लहान मोठ्या होत होतं. फक्त ते कुठपर्यंत मर्यादित होतं? जयंती, बाबासाहेबांची जयंती झालं, बुद्धांची जयंती, संपला विषय. पण नंतर मग आता कुठे या अलीकडच्या ह्याच्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून जी क्रांती झाली, त्या क्रांतीतून हळूहळू समजायला लागलं की भारतीय बौद्ध महासभा काय आहे. आणि मी नक्की विश्वासाने सांगतो की अमरावती जिल्हा हा एकंदरीत महाराष्ट्रामधला खूप मागे असलेला जिल्हा होता, परंतु विजयकुमार चोरपगार साहेबांचं नेतृत्व जेव्हा जिल्ह्याला लाभलं तेव्हा खऱ्या अर्थानं भारतीय बौद्ध महासभा तिथे रुजायला लागली. आणि मग कुठे आम्हालाही ते समजायला लागलं की नाही, भारतीय बौद्ध महासभेचं कार्य केवळ जयंतीपुरतं नाही, त्याच्या पलीकडे आहे. भारतीय बौद्ध महासभा ही राष्ट्रीय संस्था आहे, तिचे उद्देश आहेत, अनेक प्रकारचे शिबिर आहेत. हे जेव्हा समजायला लागलं तेव्हा आमचंही हळूहळू हळूहळू त्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. आणि पाहता पाहता एक संदेश आठवला आणायचा आहे. धम्मदीक्षेच्या नंतर बाबासाहेबांचा संदेश होता की अखेरचं भाषण म्हणतो आपण त्याला, बाबासाहेबांचं सारनाथमधलं अखेरचं भाषण होतं की धर्मांतरित झालेल्या बौद्धांकडे आता एक मोठी जबाबदारी आलेली आहे, कारण धर्माचा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हे सर्वात मोठं कार्य आहे. ती जबाबदारी त्यांनी धर्मांतरित बौद्धांवर टाकली आहे. त्याकरता काय केलं पाहिजे हेही सांगितलं होतं बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये की किमान आठवड्यातला एक दिवस तरी बुद्धविहारात आपण गेलो पाहिजे, वंदना केली पाहिजे, त्या ठिकाणी तत्कालीन उद्भवणाऱ्या समस्येवर चर्चा केली पाहिजे आणि त्यातून मग पुढची दिशा आपली ठरली पाहिजे. हा एक संदेश होता, अत्यंत मोलाचा असा संदेश होता. नेमका त्या संदेशावर लक्ष केंद्रित झालं आणि असं वाटलं की कारण की ह्या उपक्रमाला आज आपण सर्वजण समजून आहात की हा छोटासा उपक्रम नाही आहे. मगाशी आपण वंदना केली, तिथल्या एकंदरीत प्रतिक्रिया जेव्हा ऐकायला मिळाली, बाबासाहेबांचा खरा संदेश देण्याचं कार्य कोण करतायत, तर मला असं वाटते वंदनेच्या माध्यमातून तो आता आपण पुढे नेला पाहिजे. अशाच प्रकारे आपल्याला एकंदरीत या वंदनेतून आजही तोच संदेश मिळाला आहे. आणि हे मान्यही झालं की एवढ्या मोठ्या या धम्म चळवळीच्या केंद्रामध्ये आज चैत्यभूमीवर की हा उपक्रम घेऊन पहिल्यांदा कोणी आला असेल तर ते बडनेऱ्याची भारतीय बौद्ध महासभा घेऊन आलेली आहे.
सर्वीकडे धम्माचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे, इथपर्यंत बरोबर आहे, पण प्रत्यक्ष उपक्रमात सहभागी होऊन इथपर्यंत घेऊन येणारी ही पहिली दुर्मिळ अशी माझ्या आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यातील ही दुर्मिळ घटना आहे. निश्चितच हा सुवर्णाचा क्षण हा आपल्यासाठी आहे. काल परवा काय झालं, तुम्ही तेलतुंबडे साहेबांसोबत, आमचे चोरपगार साहेब संपर्कात आहेत एकमेकांसोबत, राज्य कार्यकारिणीसोबत आणि राष्ट्रीय कार्यकारिणीसोबत, विशेषतः भीमराव आंबेडकरां साहेबांसोबतही आमचं बोलणं झालं, चोरपगार साहेबांचंही बोलणं झालं. जवळपास 2 महिन्याच्या पूर्वी पत्रव्यवहार आमचा झालेला आहे, परंतु साहेबांचे अनेक वेळ प्रसंगात कोणते कामं निघतील सांगता येत नसल्यामुळे ते आज उपस्थित राहू शकले नाही. पण त्यांनी मला प्रॉमिस केलं की मी तुम्हाला